छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनख्यांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला, ही वाघनखं काल इंग्लंडहून सातारा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात दाखल झालेली आहेत. या वाघनख्यांची मिरवणूक व स्वागत सोहळा आज पार पडणार आहे. या स्वागत सोहळ्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे विविध रूपात सजलेलं आपल्याला पाहायला मिळते. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या आपण सातारा शहरात पोवई नाका या ठिकाणी आहोत. ज्या वाघनखांनी छत्रपती शिवरायांनी अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला, ही वाघनखं काल सातारामध्ये दाखल झाली आहेत व या वाघनखांचा मिरवणूक सोहळा पोवई नाक्यापासून चालू होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रामुख्य उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे व ही वाघनखं उद्यापासून छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही वाघनखं पाहण्यासाठी 10 रुपयांचं तिकीट शुल्क आकारण्यात येणार आहे. तरी उद्यापासून सर्वांना ही वाघनखं शिवाजी महाराजांच्या संग्रहालयात पाहायला मिळतील. कॅमेरामॅन प्रशांत कदमसह SSM news, Satara.